बुलढाणा जिल्ह्यातल्या सिंदखेड राजा शहरातील ऐतिहासिक राजे लखुजीराव जाधव यांच्या समाधीच्या परिसराचे जीर्णोद्धार, जतन तसेच संवर्धनाचे काम अनेक महिन्यांपासून सुरू आहे. हे काम सुरू असताना शेषशाही विष्णू भगवान आणि लक्ष्मीची साडेतीन ते चार फूट लांबीची शेषनागावरती आसनस्थ असलेली अत्यंत सुरेख व रेखीव मूर्ती सापडली आहे. बुलढाणा जिल्ह्यातील सिंदखेड राजा ऐतिहासिक पार्श्वभूमी असलेले शहर आहे. या शहरात विविध ऐतिहासिक वास्तू असून या वास्तूंचे जतन व संवर्धनाचे काम प्रगतीपथावर आहे. हे काम सुरू असताना ऐतिहासिक राजे लखुजीराव जाधव यांच्या समाधीच्या समोर मागील महिन्यात बाराव्या शतकातील गाडल्या गेलेले शिवमंदिर व अत्यंत सुरेख शिवलिंग सापडले होते. आतापर्यंत या मंदिरात जवळपास दहा फूट उत्खनन करण्यात आले असून आता पुन्हा अचानक शेषशाही विष्णू भगवानाची मूर्तीचा काही भाग सापडला असून अत्यंत हळुवारपणे या मूर्तिका बाहेर काढण्याचे काम सुरू असून सलग चार दिवसांपासून ही मूर्ती हाताने काढण्याचे काम सुरू आहे. MCN news मराठीकरिता भूषण शेटे, बुलढाणा.